नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
माळशेज घाटात अपघात, दोन जण ठार तर दोन जण गंभीर जखमी. माळशेज घाटात कार झाडाला धडकल्याने दोन जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. आज गटारी अमावस्या असल्यामुळे माळशेज घाटात पर्यटकांची गर्दी झाली होती. त्यात कल्याण येथील M H zero five A one nine nine three ही गाडी कल्याणच्या दिशेने जात असताना माळशेज घाटातील भोरांडे वळणावर झाडाला ठोकल्याने दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींना टोकावडे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दिनकर चकोर करत आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.